नमस्कार मी वैष्णवी आपण इंडियन, टीवी इंडियन टीवी चा आपले स्वागत आहे चला तर नजर टाकवायच्या का विशेष घडामोडींवर दैनिक पुढारी व जिजाऊ संघटना महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने स्वरसंध्या व आदर्श सरपंच सन्मान पुरस्कार सोहळा कल्याणात खडकपाडा येथे संपन्न झाला या कार्यक्रमाला जिजाऊ सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे पुढारे कार्यकारी संपादक तुळशीराम भुईटे तसेच दैनिक पुढारी ठाणे रायगड पालघर आवृत्तीचे निवासी संपादक शशिकांत सावंत मार्केटिंग हेड अमित तळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती कल्याणकरांची संध्याकाळ स्वरमय करण्यासाठी स्वरसंध्या संध्या या कार्यक्रमात ऐका दाजिबा फेम गायिका वैशाली सामंत सारेगम फेम गायक प्रथमेश लपाटे आणि मुग्धा वैश्यपायण यांची उपस्थिती होती त्यांच्या मधुर गीताने श्रोतांना मंत्रमुग्ध केल्या झाले गणरायाचे गीत रामाचे गीत गोंधळ गीत या गीताने संपूर्ण वातावरण भारवून टाकले होते यावेळी भिवंडी मुरबाड शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायतमधील समाजाच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या सरपंचांचा आदर्श सरपंच सन्मान सोहळा झाला या कार्यक्रमाअंतर्गत त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला जिजाऊ संघटनेचे से अध्यक्ष निलेश सांबरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले त्यावेळी ते, ते म्हणाले की तळागळातील कष्टकरांची मुले शिक्षित होतील तेव्हाच खरे परिवर्तन होईल समाज परिवर्तनाच्या दृष्टीने पावले उचलणे गरजेचे आहे आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो त्यामुळे शासन करेल तेव्हा करेल पण या देशाचे नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की जातीपातीकडे पलीकडे जाऊन आपण सर्वांनी एकत्र येऊन आपला समाज घडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे असे सांबरे पुढे म्हणाले उडाणी व जिजाऊ संघटना आयोजित सरपंच मेळावा सरपंच सन्मान सोहळा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय साहेब व व्यासपीठावरील सर्व सन्मानीय ज्यांची गाणी आपण ऐकली ते सर्व गायक मंडळी आणि ज्यांची ऐकणार आहोत त्याही गायक व उपस्थित सर्व कल्याणकार बंधू भगिनी सर्वांना माझा नमस्कार आज आपण ठाणे जिल्ह्यातील सरपंचांचा सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम संयुक्त आयोजित केला होता लोकशाहीमध्ये सुरुवातच पहिल्यांदा पहिल्यांदा मिळणारं जे पद आहे ते पद आहे सरपंच आपल्याला गेल्या शहात्तर वर्षातील कचरा साफ करायचा आहे ते, ते पहिली सुरुवात सरपंचांपासून करावी लागते जर सरपंचांनी ठरवलं गाव समृद्ध करायचं तर कुठलंही गाव समृद्ध झाल्याशिवाय नाही जो ग्रामविकास गाडगे महाराजांना आवश्यक होता जो ग्रामविकास सरकारला घटनेला आवश्यक आहे तो ग्रामविकासाची पहिली सुरुवात पहिली पायरी ही सरपंचांपासून होते म्हणून आजचा दिवस आपण माननीय सरपंच महोदयांचा सर्व सत्कार करण्याचा केला आज सरपंचांचा सत्कार करत असताना जिजाऊ बद्दल थोडक्यात मी सांगतो जर एखाद्या व्यक्तीने ठरवलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रमाणे घटना त्यांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे देश चालला पाहिजे संविधानाप्रमाणे देश चालला पाहिजे राजा छत्रपती शिवाजी महाराज राज राजमाता जिजाऊ यांचा आदर्श घेऊन जर सुरुवात केली तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला देते मी भिवंडी येथे कॉलेजला असताना नव्वद ला मनामध्ये ठामपणे ठरवलं का कधीतरी भिवंडीचे विद्यार्थी माझ्या गावात शिकले पाहिजे जेव्हा योग्य वेळ आली व्यवसायामधनं वे दोन पैसे आले ते दोन पैसे साठवून सडवण्यापेक्षा सन्मानगाने आलेला पैसा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी लाग सुरुवात झाली पाहिजे त्यासाठी झडपोली या छोट्याशा गावामध्ये एक छोटंसं रोपट लावण्यात आलं तर एक स ची शाळा करण्यात आली त्या च्या शाळेमध्ये पुढे स्वप्न वाढली का सीबीएससीतून आपल्याला अधिकारी घडले पाहिजे तर त्या दृष्टीने कोकणभर आपल्या सीबीएसई शाळांचं झाडं उभारलं पाहिजे आजपर्यंत आज तागायत आपल्या स्वस्थेच्या आठ सी बी एस सी शाळा आहेत का जिथे गरिबांची मुलं ज्या मुलांना आई वडील नाही ज्या मुलांना वडील नाही त्या मुलांना मोफत शिक्षण दिलं जात मी तर अगदी पुढारी वृत्तपत्राला सांगतोय का अगदी देशाच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये काय घडतंय आम्हाला माहिती नाही परंतु महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था काय आहे ते तुम्ही आम्ही पाहतोय त्या स्पर्धा परीक्षेचं एम पी एस सीचं दोन दोन वर्षे रिझल्ट लागत नाही मुलांना चार चार आठ आठ दिवस उपोषणाला बसावं लागतं अशा वेळेस आपल्याला आपल्या परिस्थितीमध्ये आपल्या गरिबांची मुले डॉक्टर होण्यासाठी इयत्ता नववीपासनं नीट चे क्लासेस घेणारी आपली सीबीएसई शाळा आपल्या गरिबांची मुलं जर गरीबी सुधरवायची असेल तर आपली मुलं आय आय टी ला जाऊन मोठे इंजिनियर झाले पाहिजेत करोडो रुपयाचे पॅकेज आले पाहिजेत त्यासाठी जे, जे डबल ई चे क्लासेस व्यवस्था सर इयत्ता नववी पासून सुरू केली आपण बघतोय महाराष्ट्र मुंबईतोय गेले चार पाच वर्ष झाले का आपले दहा वर्ष झाले का आपले उद्योगधंदे इकडे तिकडे पळवले गेले मी अगदी अभिमानाने सांगतो मी अहमदाबादचे आय आय टी झालेले टीचर झळपुली या छोट्याशा दोनशे लोकवस्तीच्या गावात आणून चोवीस तास विद्यार्थ्यांसाठी जेई नीटचे प्रिपरेशन केले छोट्याशा गावामध्ये सांगतोय अगदी कल्याण महापालिकेमध्येही रुग्णालय नाही मी तर म्हणतोय ठाणा मुंबईचं ते लिलावती सारख्या ऑपरेशन थिएटर असलेलं आपल्या छोट्याशा गावातील एकशे खाटाचं रुग्णालय अगदी ठाण्यातनं कल्याणमधनही शेकडो आपले बांधव भगिनी येत आहेत का ते त्या रुग्णालयाचा लाभ घेतात अगदी सर्दी खोकल्यालाही डी डॉक्टर आहेत एम डी पीडियाट्रेशन आहेत एम डी गायनायक आहेत तर जेणेकरून आपल्याला आपली माता वाचली पाहिजे आपले बच्चू वाचले पाहिजे आपले बांधव वाचले पाहिजेत डायलेसिसपासनं कॅन्सरपर्यंतच्या सर्वच्या सर्व शस्त्रक्रिया छोट्या मोठ्या सर्व शस्त्रक्रिया त्या रुग्णालयात होतात अगदी अभिमानाने सांगतोय ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातूनच नव्हे तर कल्याणमधून आलेली ताईही सिझरचं म्हणजे तिचं डिलेव्हरीच्या डिलिव्हरीच्या सिझरची व्यवस्था झणपोलीच्या रुग्णालयात होते असं अद्यावत रुग्णालय सुरू आहे आपल्या आणि तेही मोफत सुरू वडील नसतील त्याही विद्यार्थ्याला त्याला ज्याला वडील नसतील त्यालाही तोही विद्यार्थी द्या त्याला त्यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो स्वप्न पाहत नसेल तर त्याला स्वप्न दाखवू आणि त्याला तयार करू का कर तू हे स्वप्न बाग जेव्हा कलेक्टरचं स्वप्न मुलगा बघेल मुलगी बघेल तेव्हा तो तहसीलदार प्रांत किंवा या महापालिकेचा आयुक्त तरी होईल एवढं तुम्हाला मी अभिमान सुद्धा आज कुठलीही गोष्ट अशक्य नाही ज्याप्रमाणे बघतोय आपण एखादा परप्रांतीय बांधव येतो या कल्याणच्या स्टेशनवरती थोडा दोन चार दिवस झोपतो पंधरा दिवसानंतर त्याला अंदाज येतो कुठे कोणाला पटवायचं मग कशा प्रकारे काम करायचं कुठला तरी आपला नगरसेवक भाऊ असतो कुठला तरी शाखा प्रमुख भाऊ असतो त्याला हाताशी धरतो कुठल्या तरी मोठ मोठ्या राजकारण्याचा पैसा घेतो आणि मोठमोठ्या बिल्डिंग एका पत्त्याचारख्या उभ्या करतो तशा प्रकारचे आपल्याला अधिकारी घडवायचे ज्याप्रमाणे ते पत्त्यासारखी इमारत घडून मोठमोठ्या मुट प्रमाणात पैसा कसा कमावतो त्यांचा उद्देश आहे तुम्ही आम्ही ठरवलं प्रत्येकाने मी माझं मूल माझं कुटुंब सांभाळेल माझ्या मुलाला शिक्षण देईन त्याचबरोबर माझ्या नात्यातील माझ्या मोलकर्णीच्या मुलाला त्या मुलीला माझ्याकडे असलेल्या ड्रायव्हरच्या मुलाला मुलीला शिक्षण देईन तर मला वाटत नाही का शिक्षणाबाबत कुठे दरी निर्माण होईल आपण काळजी घेतो आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतो आपल्या कुटुंबाच्या घेतो त्याप्रमाणे ते आपल्या मनामध्ये आलं पाहिजे त्या सकाळी दूध टाकणाऱ्या दूधवाल्याच्या मुला घरी जर दर का आजारी असेल तर त्याला आपल्या परीने काही ना काय मदत केली पाहिजे ज्याप्रमाणे देवाला आपण पैसे अर्पण करतो त्याप्रमाणे आपण आपल्या समाजातील मानवी देवाला जर पैसे अर्पण केले किंवा त्याच्या आरोग्याची काळजी घेतली प्रत्येकाने आपल्या कुटुंबापत्र सोडून एका व्यक्तीची काळजी घेतली तर मला वाटत नाही तर या समाजामध्ये कुणी उपचाराशिवाय मरण पावेल जेव्हा तुम्ही आवाज द्या त्यावेळेस तुमच्याबरोबर जी जाऊ एका कुटुंबाप्रमाणे असेल माझं भाषण खूप लांबत झालेलं आहे आपल्याला सर्वांना सामान मॅडमचं गाणे ऐकायचे त्यामुळं मी थोडक्यात आवर्त घेतो एक घटना सांगतो आणि थांबतो आदरणीय सरपंच मगाशी किरणचंदे साहेब इथे बसले होते मी मागाशी बोटे सरांना सांगितलं लोकशाहीत मिळालेल्या पदासाठीही वरिष्ठ दुसऱ्या पक्षाचे मोठे राजकारणी त्यांना कसं जे घटनेने दिलेला अधिकार आहे का तो एस सी समाजाचे एक आहेत का एस सी समाजाचं आरक्षण आहे त्यांना सरपंच पदाचं तरी सुद्धा त्यांचं पद घालवण्यासाठी अगदी धाव जेवढे त्यांच्या निवडणुकीला प्रयत्न करणार नाही तेवढे यांना उद्ध्वस्त करण्यासाठी ते प्रयत्न करतात परंतु या देशामध्ये आजही न्यायव्यवस्था जिवंत आहे त्यामुळे कधी राजकारण्यांनी कोणाला दाबण्याचा प्रयत्न केला कितीही खोट्या केसेस करण्याचा प्रयत्न केला तरी मला वाटत नाही जेव्हा चांगली लोक आपल्यासारखी तुमच्या आमच्यासारखी एकत्र येतील तेव्हा असे राक्षसी विचाराची लोक या राजकारणातूनच नाही तर समाजातून बाद होतील हा शब्द तुम्हाला देतोय नुसतं भाषण देण्यासाठी मी पण आलेलो नाही मी अगदी तुम्हाला सांगतो ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड बांधला अलिबाग सिंधुदुर्ग बांधला त्याप्रमाणे आपल्याला कोकणभर पन्नास सी बी एसई शाळा बांधायचेच तर जिथे गरिबांच्या मुलांना शिक्षणाचा अधिकार आहे त्यांना निशुल्क शिक्षण देऊन त्यांना चांगल्या उच्च पदावर आपल्याला बांधव बांधव ज्याप्रमाणे व्यवसाय करतात त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात व्यवसाय केले पाहिजेत त्यासाठी जिजाऊ त्यांच्या बरोबर असेल आणि कोणी कितीही दादागिरी केली के तरी या आम्हाला सर्वांना सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी तुम्ही सर्वांनी आपण जर एकत्र झालो ती कितीही मोगलांनी दादागिरी केली तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत की ज्यांच्या जगामध्ये पूजा केली जाते अशा प्रकारचे प्रत्येकाच्या आपल्या अंगामध्ये आपण प्रयत्न करा आपण सर्वजण आलात सर्वांचा मी आभार आहे पुढचा कार्यक्रम कंटिन्यू करण्यासाठी मी निवेदकांच्या हातात देतो आणि थांबतो जय था कॅम्पस मध्ये एक अंध मतिमंद शाळा आहे आता आपण अशा मुलांना नुसतंच शिक्षण नाही दिलं जातं तर त्यांना स्पर्धा परीक्षा शिक्षण देऊन पुढच्या ज्या वेळेस इथे कार्यक्रम होईल तेव्हा त्यातील अनेक अधिकारी आपल्याला इथे बघायला मिळतील अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था अंध मतिमंदांसाठी केलेली आहे आपल्याला माहिती आहे का या कल्याण ठिकेचा आयुक्त आपलं नाही गेले अनेक वर्ष आपण बघतोय कल्याण महापालिकेचे त्यांच्या स्थायी समितीतले वाद आपण बघतोय सर्वसाधारण सभेतले वाद आपण बघत असतो का आयुक्त ऐकत नाही त्यामुळं नगरसेवक बांधव भगिनी आमचे भांडायला उठतात त्यांच्याशी प्रभागातलं काम होत नाही आपल्याला नुसतं भांडून चालणार नाही प्रशासनातील अधिकाऱ्यांविरुद्ध बोलून चालणार नाही त्यापेक्षा प्रशासकीय यंत्रणा आपली झालीसाठी पाहिजे यासाठी तयानो दादा इयत्ता नवमी पासून फाउंडेशन काशी स्पर्धा परीक्षाचं देणारी झडपोलीतील आपली जिजाऊ स्वस्था ही देशातील पहिली स्वस्त <laughs> अगदी अभिमानाने सांगतोय दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये दोन हजार विद्यार्थी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील गरीबांची मुलं येऊन शिक्षण घेतात अगदीच म्हणतोय का कोल्हापूरहून आलेले स्वप्नील माने नावाचा एक तरुण लहानपणी त्यांच्या आई गेल्या होत्या इंजिनिअरिंग शिक्षण घेत असताना वडील गेले होते हे तरुण दोन हजार अठरा साली जिजाऊला मिळाले आणि युपीएससीच्या दोन हजार एकवीसच्या रिझल्ट मध्ये युपीएससी पास होऊन आज आय पी एस ऑफिसर म्हणून पश्चिम बंगालला रुजू झालेले नुकतं झालेल्या एम पी एस सीच्या निकालमध्ये नऊ विद्यार्थी आपले एम पी एस चे इंटरव्ह्यू दिले त्यामध्ये ऊस मजुराचा ऊसतोड मजुराचा मुलगाही आपल्याकडे येऊन तोही डेप्युटी कलेक्टरची एक्झाम पास झालेला आहे आता तो लवकरच ट्रेनिंगला जाईल अगदी आदिवासी बांधवी तीन तीन विद्यार्थी एम ये, पी एस सी पास झालेले त्यांनाही लवकरात लवकर पोस्टिंग मिळेल म्हणजे अधिकारी हा काय अधिकाऱ्यांचाच मुलगा झाला पाहिजे किंवा मोठमोठ्या लोकप्रतिनिधी मुलगा झाला पाहिजे श्रीमंतांचाच मुलगा झाला पाहिजे अशा प्रकारची गोष्ट आता राहिलेली नाही आपल्याला आपली जिजाऊ आहे का जी आपल्या सर्व समाजाच्या दिनदुबळ्यांच्या प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी कल्याणपर्यंत पोहोचलेले ठाणे जिल्ह्याच्या काना कोपऱ्यापर्यंत बोललेले बोटेसर अगदी ठाण्यातील कोपरी विधानसभातील अनेक रुग्ण आपल्या झडफुलीच्या रुग्णालयात येऊन आणि उपचार घेऊन बरे होऊन जातात ठाण्यातील रिक्षावाल्या ता दादाजी ताई आपल्याकडे डिलिव्हरीसाठी दे येते आणि शिजरून ती बरी होऊन जाते या सगळ्या तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे शासन करेल तेव्हा करेल हो परंतु आपली जबाबदारी का आपण या देशाचे नागरिक होत आपण केलं पाहिजे जाती पाती पलीकडे जाऊन आपण आपला समाज हा समाज तुमचा आमचा सर्वांचा एकत्र आहे त्यामुळे त्या समाजासाठी आपण एकत्रितपणे काम केलं पाहिजे दुसरी गोष्ट मी तर म्हणतोय कोकण मगाशी कल्याणबाबत खूप गोष्टी बोलल्या गेल्या निवेदकांकडनं का कल्याण हे असं शहर आहे का सांस्कृतिक वारसा असलेलं शहर आहे कल्याणमध्ये देशातील सर्व कानाकोपऱ्यातील आपले बांधव येऊन राहतात गुन्ह्या गोविंदाने सर्व एकत्र राहून चांगले व्यवसाय करतात नोकरी करत असतात परंतु आपल्याही मनाला वाटतं ना आपण मुंबईच्या बाजूला ठाण्यामध्ये राहतोय ठाणे रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि पालघर या जिल्ह्यांची परिस्थिती बदलायची तर जिदाऊ सारख्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक संस्था आणा लागेल कारण आपल्याला इथला विकास हा सर्वांगीण विकास करायचा आणि त्याची सुरुवात आपण सरपंचांपासून केलेली आहे परंतु आपल्याला आपल्यातील अधिक घडवायचे असतील ते एकट्या झडपुलीला अकॅडमी खुलून नाही चालणार आलेले तर आम्ही पूर्वी काम करत असताना पंधरा वर्ष आदिवासी परिस्थिती परिसरात काम करत असताना कधीतरी वाटलं का शहरामध्येही अनेक झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यामध्येही आमचे गरीब राहतात किंवा पाचशे स्क्वेअर फूट मध्ये घरामध्ये राहणारे कल्याणवासी आमचेच आहेत त्यांच्याही मुलांच्या शिक्षणाची काळजी घेणे जिजाऊचं कर्तव्य आणि दृष्टीने जिजाऊ इथपर्यंत पोहोचले आपल्या टिटवाळ्या इथेही आपली लायब्ररी टिटवाळ्या इथेही रुग्णालय आहे आपला मुख्य उद्देश आहे का कोकणच्या पाचवी जिल्ह्यातील कुठलाही बांधव राहू दे कुठल्याही जाती धर्माचा राहू दे त्याच्या आरोग्याची काळजी घेणे जिजाऊचं प्रथम कर्तव्य आहे आणि त्याच्या मुलांना शिक्षण देणे याची जबाबदारी जिजाऊने घेतलेली आहे आता कुठल्याही गोष्टीची तुम्ही ज्या ज्या झोपडपट्टीत सांगाल ज्या ज्या परिसरात सांगाल गेल्या पन्नास अभ्यासिका ज्युनियर के जी पासून तर बारावी पर्यंत आपल्या सुरू आहेत प्रत्येक झोपडपट्टीमध्ये तुम्ही जिथे सांगाल तिथे शिक्षणाचा वारसा आपण घेऊ महिलांसाठी सांगाल तिथे मेहंदी क्लासेसची व्यवस्था करू ब्युटी पार्लरचे क्लासेस घेऊ कारण आपल्याला तुम्हाला कल्पना नसेल ज्याप्रमाणे परप्रांतीय बांधव गाडी लावतात त्याप्रमाणे हजारो गाड्या आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये आपल्या भगिनी लावतात आणि त्याही नवऱ्याच्या बरोबर कधी वडापाव विकतात कधी भजी फळ भाज्या भाज्या विकतात तर कधी भाजीपाला भा विकतात परंतु त्या उद कुटुंबाला आधार देत असतात आज इथपर्यंत पोहोचण्यामागे हा झाला जिजाऊचा विषय विषय हे काम करत असताना आपल्याला माहिती आहे का एखादा मेडिकल कॅम्प घेत असतानाही अनेक ठिकाण वर्गण्या घेताना तुम्ही शहरामध्ये पाहिला असेल नवरात्री उत्सव असो गणपती उत्सव असो जो कुठला कार्यक्रम आहे तो शहरामध्ये पाहिला असेल पावती शिवाय चालत नाही परंतु हे काम चालतंय हा समाज माझा आहे आणि माझ्या व्यवसायातून आलेला सन्मार्गाने पैसा समाजाच्या उत्कर्षासाठी लागला पाहिजे यासाठी कुठल्याही प्रकारची देणगी न करता आपलं हॉस्पिटल सुरू आहे गावोगावी वर्षाला पाचशे मेडिकल कॅम्प सुरू आहेत प्रत्येक पन्नास अभ्यासिका सुरू आहेत पंचेचाळीस लायब्ररी सुरू आहेत तीस पोलिस अकॅडमी सुरू आहेत कारण हा समाज आपला है या समाजाला आपण जाते पाहिजे आज इथपर्यंत पोहोचण्यामागं मुख्य कारणच आहे काल परवा मला अजितचा फोन आला का आपा पोलिसांनी मला बोलवलंय मला नंतर महानगरपालिकेत बॅनर काढण्याच्या सूचना कुठल्या तरी पुढाऱ्याने दिलेल्या आहेत अरे पुढाऱ्यानं राजकारण्यानं तुम्ही जर कामं केली असती तर आम्हाला काय इथपर्यंत द्यावं लागलं ला असतं लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही जर कामं केली असती तर इथपर्यंत यायची गरजच नसती कुठे गेले कल्याणचं स्मार्ट सिटी कुठे गेली कल्याणची परिस्थिती बघायला गेली तर छत्रपती शिवाजी महाराज हे ते चौक ट्राफिक किती भयानक आहे किती जिकडे जावं तिकडे जावं वालदोडीचं पाणी किती भयानक आहे का त्याच्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांचा श्वास कोणला जातो नोकरीवरून आल्यानंतर घरी जाऊ की नको जाऊ असं आमच्या ताईला वाटतं दादाला वाटतं शाळेतल्या मुलांना वाटतं का घरी जाऊन काय करायचं त्या गटार गट काय वास घ्यायचा याबाबत का आपले लोकप्रतिनिधी काम करत नाही मोठमोठ्या मुट गोष्टी करतात मोठमोठी मुट आश्वासनं देतात निवडणुका आल्या का आमच्याकडे शेतकरी बांधव बोलतात पाऊस पडायला आला का मोठ्या बिलात निघतो तसे पावणे पाच वर्षानंतर हे लोकप्रतिनिधी तिकडे तिकडे फिरायला सुरुवात करतात या लोकप्रतिनिधी बारा महिने चोवीस तास मी तर म्हणतोय ऐंशी टक्के समाजकारण असं नाही राजकारण हे शंभर टक्के समाजकारणाचं साधन आहे आणि शंभर टक्के समाजाची सेवा केली पाहिजे त्यासाठी इथपर्यंत आले बिरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज कल्याण या होत्या इंडियन टीव्ही न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्या स्क्रीनवर वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री टू